अकोला येथील भारिप बहुजन महासंघाचे नेते आसिफ खान यांच्या हत्येचा निषेध करीत Republican Party of India Satara शाखेतर्फे निषेध करण्यात आला. पाहूयात या संदर्भातलं सविस्तर वृत्त. अकोला जिल्ह्यातील बदलापूर तालुक्यातील दलित चळवळीत काम करणारे भारिप बहुजन महासंघाचे अकोला जिल्ह्यातील नेते व प्रतिष्ठित बांधकाम व्यावसायिक आसिफ खान यांची आंबेडकरी चळवळीत काम करत असल्यामुळे बाबासाहेबांच्या विचारांची चळवळ गतिमान करत आहेत म्हणून काही जातीयवादी नराधमांनी त्यांच्यावर हल्ला करून त्यांची निर्घृण हत्या करून त्यांचा मृतदेह म्हैसामा येथील पूर्णा नदीत टाकून दिला. पोलिसांनी संशयितांना पकडल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. संबंधित मारेकऱ्यांवर कठोर कारवाई होऊन आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सुरक्षा प्रदान करून अभय देण्यात यावे अशी मागणी आर पी आयचे सातारा जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांनी केली आहे.
दलित चळवळीत काम करणारा आणि भारिप भारिप बहुजन महासंघाचे तिथले ज्येष्ठ नेते, त्यांचे वडील मला वाटतं भारिप बहुजन महासंघाच्या तिकिटावर गेले पाच वेळा पाच वर्ष तिथले सरपंच होते. आणि अशा एका विकसित असलेला अल्पसंख्याक समाजामध्ये असलेला माणूस आज असुरक्षित झाला आणि त्याचा खून व्हावा ही गोष्ट तशीच महाराष्ट्राच्या दृष्टीने काळीमा पुसणारी आहे. आणि त्याचा हत्या करून एक राजकीय परिपक्वता आल्यानंतर बाबासाहेबांची मुवमेंट पुढे घेऊन जाणारा, बाबासाहेबांच्या चळवळीला गती देणारा, तो कुठल्या पक्षात काम करतो यापेक्षा तो बाबासाहेबांच्या मुवमेंटमध्ये काम करतो याला महत्त्व देणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून अशा कार्यकर्त्याचा झालेला खून हा दे महाराष्ट्राला न परवडणारा आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की किती वाईट परिस्थिती आपण निघालेलो आहोत. आणि असं असताना जर आपण योग्य पद्धतीनं जर इथल्या दलितांना सुरक्षितता प्रदान होणार नसेल तर मग ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही कसं राहायचं हा आमच्यासमोर प्रश्न आहे. त्यामुळं आसिफ आसिफ खान यांचा जो खून झाला त्या खुनाचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज इथं आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांच्या मारेकऱ्यांना पोलिसांनी पकडलेला आहे, पण त्यांना कठोर शिक्षा व्हावी आणि तमाम महाराष्ट्रामध्ये दलित मुवमेंटमध्ये, अल्पसंख्याक मुवमेंटमध्ये आणि लोकशाही मुवमेंटमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना खरं तर सुरक्षता प्रदान करावी आणि त्या कार्यकर्त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी सरकारने घ्यावी या मागणीचं पत्र देण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना आम्हाला शब्द दिला की आम्ही ताबडतोब वर विचारतो आणि वर विचारून आम्ही त्यानंतर योग्य तो निर्णय घेतो.